वाहतूक कोंडीमुळे गुदमरला शहरातील मुख्य मार्ग. चुकीच्या ठिकाणी उभारलेले गतिरोधक, चुकीची सिग्नल यंत्रणा तसेच पोलिसांचे वाहतूक नियोजनाचे ढिसाळ नियोजन यामुळे पोलीस चौक या मार्गाने प्रवास नको रे बाबा अशी म्हणण्याची वेळ प्रवाशांवर आली आहे. मुख्य चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचण्यास तासनतास जात असल्याने हा मार्ग प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरत आहे. या प्रश्नावर पुढाऱ्यांनी खासदारकी, आमदारकी लढवली, मात्र अद्यापही वाहतूक कोंडी सुटलेली नाही. तसेच कोंडी सोडवण्याची जबाबदारी ही पोलिसांची आहे, मात्र त्यांच्याही नियोजनाचा अभाव असल्याने कोंडी नित्याची झाली आहे. प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, Dhumakul Maharashtra नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.